वळूया पुढल्या बातमीकडे. ठाकरे गटाच्या एक्स हँडलवरती राज आणि उद्धव यांचा एक एकत्र फोटो जोडण्यात आलाय. उद्धव ठाकरेंच्या आजच्या भाषणानंतर ही पोस्ट करण्यात आली आहे. आपण पाहू शकताय ठाकरे गटाच्या एक्स हँडलवरती राज आणि उद्धव यांचा एक फोटो पोस्ट करण्यात आलाय आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा वेगळी चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे गटाच्या हँडलवरती हा फोटो जोडण्यात आलाय, एक्स हँडलवरती हा फोटो टाकण्यात आलाय. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे मुंबई ब्युरो हेड पंकज दळवी आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. पंकज, आपण पाहतोय सकाळपासून जोरदार चर्चा सुरू आहे या संपूर्ण घटनांची आणि आता एक्स पोस्ट समोर येते ज्याच्यामध्ये राज आणि उद्धव यांचा एक एकत्र फोटो ठाकरे गटानं अपलोड केलाय. कसं पाहताय या संपूर्ण घटनेकडे?
अत्यंत महत्त्वाची घडामोडी म्हणावी लागेल, कारण आज सकाळी जे उद्धव ठाकरेंनी भाषण केलं त्या भाषणाची क्लिप आणि त्याच्यासोबत 16 जुलै 2012चा हा फोटो आहे, तो फोटो त्यांनी एक्सपोस्टवरती टाकलेला आहे.
जी
या फोटोसोबत किरकोळ भांडणं विसरायला तयार आहोत अशा पद्धतीचं त्याच्यावरती कॅप्शन जे आहे ते त्यांनी टाकलेलं आहे. Uddhav Thackeray यांची तब्येत जेव्हा बिघडली होती 16 जुलै 2012ला, तेव्हा Raj Thackeray अलिबागवरनं थेट मुंबईला पोहोचले आणि त्यांची शस्त्रक्रिया झाल्यानंतर Uddhav Thackeray यांच्या गाडीचं सारथ्य करत ते गाडी घेऊन मातोश्रीवरती आले होते.
जी
आणि त्याच्यानंतर जेव्हा Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांना निरोप देण्यासाठी मातोश्रीच्या गेटवरती आले होते तेव्हाचा हा फोटो आहे.
जी
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या भावांचा एक प्रेम असलेला तो तुलनेने एक ज्याला आपण म्हणू शकतो फार ज्याला आपण म्हणू शकतो फार न आढळणारं किंवा फार वेळा न दिसणारं हे चित्र होतं, ते चित्र इथे दिसलं होतं आणि त्याच्यानंतर तोच फोटो इथे त्यांनी ट्विटर हँडलवरती त्यांच्या एक्सपोज टू हँडलवरती टाकलेला आहे.
पंकज, या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे की आता हे दोन भाऊ एकत्र येणं ह्याला एक राजकीय भूकंपाचं स्वरूप महाराष्ट्रात आलेलं आहे. जर ही घटना घडली तर महायुती जी आज फार मोठं माइंडेड घेऊन महाराष्ट्रामध्ये सत्ता करते, सत्तेवरती आहे, त्या महायुतीला भगदाड पडू शकतं किंवा ती महायुतीची जी सत्ता आहे ती गडगडू शकते, अशा पद्धतीच्या चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये आहेत. जर हे दोन भाऊ एकत्र आले तर, पण ही जी शक्यता आहे ती गेल्या अनेक वर्षांपासून सगळेजण चर्चा करतायत. आत्ताच्या स्थितीला असं वाटतंय की हे होईल, हे घडेल?
तुम्ही तुमच्या प्रश्नातच दोन शब्द वापरले, जर आणि तर.
जी
Raj Thackeray आणि Uddhav Thackeray जर एकत्र आले तर काय घडेल, पण यापूर्वी सुद्धा अनेक वेळा टाळी देणं, एकमेकांच्या सोबत येणं किंवा कौटुंबिक कार्यक्रमामध्ये एकमेकांसोबत येणं ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. राजकीय दृष्ट्या राजकीय प्लॅटफॉर्मवरून Uddhav Thackeray यांनी इतकंच ज्याला आपण म्हणू शकतो थेट आव्हान जे आहे ते आज केलेलं आहे. त्याच्यानंतर राजकीय दृष्ट्या हे दोघं एकत्र येणार का हे तितकंच महत्वाचं आहे. यापूर्वी आपण बघितलं तर अनेक कौटुंबिक प्रसंगात ते एकत्र आले होते, मात्र कौटुंबिक प्रसंगात एकत्र येणं, दोन भाऊ म्हणून एकत्र येणं ही गोष्ट वेगळी आहे आणि एका दोन पक्षाचे दोन प्रमुख नेते, दोन पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray शिवसेनेच्या गटाचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray हे दोन प्रमुख नेते राजकारणाच्या पटलावरती एकत्र येणार का, या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
जी जी
त्यामुळे यापूर्वी सुद्धा अनेक प्रयत्न केले गेले. स्वतः चंदूमामा वैद्यांनी प्रयत्न केले, सतीश वाळुंजांची माजी त्यांना जवळ आणण्यासाठी एक चळवळ सुरू केली होती, अनेक त्यांनी त्या बाबतीतले मोर्चे काढले, आंदोलनं केली, मात्र ते काही झालं नाही. राज ठाकरेंनी टाळीची भाषा केली होती, उद्धव ठाकरेंकडनं रिस्पॉन्स मिळत नाही असं त्यांनी सांगितलं होतं.
जी
अनेक वेळा ज्याला आपण म्हणू शकतो पुलाखालनं पाणी वाहून गेलेलं आहे.
जी जी
त्याच्यानंतर या विधानानंतर Raj Thackeray एकत्र येणार का हा एक महत्वाचा मुद्दा. आणखीन एक त्याच्यातला जो कांगोरा आहे तो म्हणजे Raj Thackeray यांची भाजपाच्या नेत्यांसोबत गेले काही दिवस जी आहे ती जवळीक आहे.
जी
मग भाजपाचे नेते त्यांना त्यांच्या बंगल्यावरती शिवतीर्थवरती भेटायला जातात. अगदी मोजक्या काही दिवसांपूर्वी Eknath Shinde हे स्वतः तिकडे राज ठाकरेंच्या घरी गेले होते. कुठलीही चर्चा झाली नाही, आमरसपुरी खायला गेलो होतो म्हटलं होतं आणि त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंचे हे विधान येणं निश्चितच राजकीय संदर्भ. या
आणखीन एक या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा जो जाणवतो प्रकर्षानं तो म्हणजे उद्धव ठाकरेंनी काही अटी घातल्या आहेत की या अटी शर्तींवरती मला ही युती किंवा एकत्र येणं हे मान्य आहे असं त्यांनी म्हटलंय. राज ठाकरेंचा एकूणच जो काही ऑरा आहे किंवा राज ठाकरेंचं एकूणच जे काही आत्ताचं एकूण त्यांनी स्वतःला जे प्रेझेंट केलंय त्याच्यानुसार असं वाटत नाही कुठे की उद्धव ठाकरेंच्या ह्या अटी Raj Thackeray मान्य करतील का नाही हा प्रश्न वाटतो नेहमी. त्यामुळे हे होईल का आणि एकत्र येण्याकरता म्हणून Raj Thackeray ह्या अटी मान्य करतील असं वाटतं?
Uddhav Thackeray यांनी ज्या अटी ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं हित ही एक प्रमुख अट त्यांनी ठेवलेली आहे.
जी
त्याच्यामध्ये त्यांनी किरकोळ वाद विसरायला तयार आहोत, मी तयार आहे असं त्यांनी म्हटलं. म्हटलं हे किरकोळ वाद काय आहेत याचमध्ये सगळी पूर्ण पुढची गोम जी आहे ती याच्यामध्येच आहे. कारण हे वाद राजकीय आहेत, हे वाद पद पक्षाचे आहेत, हे पक्षप्रमुख पद मिळवण्याचे वाद होते, हे वाद पक्षामध्ये प्रतिष्ठा देण्याचे वाद होते, पक्षामध्ये प्रतिष्ठा मिळाली नाही म्हणून वेगळं होण्याचे वाद होते, असे अनेक कारणं राजकीय कांगोरे या सगळ्या वादाला आहेत. त्यामुळे नक्की Uddhav Thackeray यांच्या अनुषंगाने असलेले किरकोळ वाद हे Raj Thackeray यांच्या पक्षासाठी किंवा Raj Thackeray यांच्यासाठी कदाचित त्यांच्या पक्षासाठी त्यांच्यासाठी महत्वाचे असू शकतात.
जी
त्यामुळे किरकोळ वाद नक्की काय याची डेफिनेशन त्या दोघांना करावी लागेल. अर्थात ही अतिशय ज्याला आपण म्हणू शकतो प्राथमिक जे आव्हान आहे त्याच्यावरती Raj Thackeray यांची स्वतःची प्रतिक्रिया येणं अजून आलेली नाहीये, ती बाकी आहे. Raj Thackeray यांचे अत्यंत निकटवर्ती आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे यांनी हा प्रस्ताव नाकारल्याचं म्हटलेलं आहे, नाकारणार आहोत असं म्हटलेलं आहे.
जी
यापूर्वी सुद्धा Uddhav Thackeray यांना अनेक वेळा Raj Thackeray यांच्याकडनं प्रयत्न केला गेला, मात्र त्यावेळी उद्धव ठाकरेंकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही. म्हणजे Raj Thackeray यांनी अनेक वेळा टाळी देण्याचा प्रयत्न केला असं संदीप देशपांडेंना म्हणायचं होतं, मात्र उद्धव ठाकरेंनी रिस्पॉन्स दिला नाही.
जी
आता वेळ राज ठाकरेंना रिस्पॉन्स द्यायची आहे आणि टाळी देण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलंय. त्यामुळे टाळी घ्यायची की त्या ज्या पद्धतीने पूर्वी Uddhav Thackeray त्यांच्याशी वागले होते तशाच पद्धतीने Raj Thackeray वागणार.
जी
हा सगळा मी पुन्हा म्हणतोय की त्याच किरकोळ वाद जे कुठेतरी सगळ्यांमध्ये राजकीय हेवेदावे होते, राजकीय महत्वाकांक्षा होती आणि राजकीय अस्तित्वाचा प्रश्न या दोन्ही पक्षामध्ये निर्माण झाला होता, त्याच्याशीच निगडीत हा विषय आहे.
नक्कीच. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला म्हणता येईल की ह्या दोन्ही भावांनी एकत्र येण्याचं जे गांभीर्य आहे ते महायुतीला माहीत नाही असं आपण म्हणू नाही शकणार. त्यांना निश्चितपणानं या गोष्टीची जाणीव आहे की हे दोन ठाकरे बंधू जर एकत्र आले तर काय घडू शकतं. आणि मग इथेच खरी गोम आपल्याला म्हणता येईल की कदाचित या दोघांच्या एकत्र आणण्याला महायुती अडकाठी करू शकते. Devendra Fadnavis असतील म्हणा किंवा Eknath Shinde असतील म्हणा, जे या दोन्ही पक्षांच्या सातत्यानं जवळ राहिलेले आहेत. पहिली युती तर शिवसेनेची भाजपासोबतच होती, त्यामुळे त्यांनाही अनेक गोष्टींची कल्पना आहे. त्यामुळे कदाचित असंही होऊ शकतं, अशीही एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यावरती काय वाटतं?
आपण जर का बघितलं तर Raj Thackeray यांच्याबाबत Uddhav Thackeray यांनी एक विषय जो आहे तो सोडून दिलेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत.
जी
महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई, पुणा, ठाणा, नाशिक या सगळ्या महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं अस्तित्व आहे. त्यामुळे या महानगरपालिकांमध्ये आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी महायुतीतला प्रमुख पक्ष भाजपा हा निश्चितच त्यांना ठाकरे फॅक्टर हा त्या निवडणुकांमध्ये महत्त्वाचा असणार आहे आणि त्यांच्या जवळ असलेला ठाकरे फॅक्टर म्हणजे Raj Thackeray आहेत.
जी
त्यामुळे महायुतीचे नेते गेले काही दिवस Raj Thackeray यांच्याशी जवळीक वाढवण्याचा किंवा जवळीक साधण्याचा प्रयत्न करताना आपण बघितले आहेत.
जी
आशिष शेलार यांचे वाद जरी असले तरी भाजपाचे अनेक नेते आशिष शेलार यांच्यासह कृष्ण कुंजवरती किंवा शिवतीर्थावरती Raj Thackeray यांना भेटायला गेलेले आहेत. स्वतः Eknath Shinde भेटायला गेले. अर्थात राजकीय कारणांशिवाय असलेली भेट असं त्याला जे टायटल दिलं गेलं होतं ते तसं नसून कुठलीही भेट ही राजकीय कारणास्तव त्यांची होती का हे सुद्धा तिकडे तितकंच महत्वाचं आहे.
जी
कारण दोन प्रमुख नेते भेटतात, अचानक भेटतात आणि त्याच्या मागे काही पार्श्वभूमी नसते, फक्त आमरसपुरी खायला भेटतात, याच्यात राजकीय तथ्य वाटत नाही.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे राजकीय दृष्ट्या
पंकज, मी तुम्हाला जरासं थांबवतोय. अविनाश अभ्यंकर माझ्याबरोबर जोडले गेलेत आत्ता दूरध्वनीवरून. अविनाशजी, स्वागत आहे. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? अविनाशजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हो, नीट पोचतोय, नीट पोचतोय, नीट पोचतोय.
जी. जी घटना घडलेली आहे कदाचित महाराष्ट्राच्या स्वप्नातली घटना असेल म्हणूया किंवा महाराष्ट्रातल्या चर्चेतली घटना असेल म्हणूया, राजकीय वर्तुळामध्ये जे जे आहेत त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असणारी घटना आहे असं आपण म्हणूया. पण हे घडेल का हा प्रश्नचिन्ह मात्र अजूनही कायम आहे. आपण या सगळ्याकडे कसं पाहता?
नाही, शेवटी कसं आहे, एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आणि एक महाराष्ट्रातील माणूस म्हणून महाराष्ट्राच्या हिताचा जो काही निर्णय असेल तो सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील, ज्यामध्ये मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी संस्कृती या सगळ्याचा विचार करूनच ते जो काही निर्णय घ्यायचा तो घेतील.
जी जी
आणि एक गोष्ट मात्र नक्की की याच्यामध्ये कोणी सन्मान्य राजसाहेबांना गृहीत धरण्याचं कारण नाही आहे. शेवटी आतापर्यंत दोनदा टाळीकरता हात पुढे केला होता, परंतु त्यामध्ये आता त्या जुन्या गोष्टी काढण्यात काही मला स्वारस्य नाही आहे आता.
जी जी जी.
परंतु जे काही करायचं असेल, जो काही निर्णय घ्यायचा असेल तो आमच्या पक्षाकडून फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घेतील.
जी. अविनाशजी, एक महत्त्वाचा मुद्दा जो तुम्ही आता बोलता बोलताच बोलून गेलात की जुनी गोष्टी आहेत त्या काढण्यात योग्य नाही, म्हणजेच थोडक्यात पाटी पूर्णपणे पुसावी लागेल आणि नवीन त्याच्यावरती काहीतरी लिहावं लागेल.
बोला ना.
ती पाटी पुसायला तुमचा पक्ष तयार आहे का?
हे बघा, नाही, आमचा पक्ष तयार आहे का म्हणण्यापेक्षा आमच्या पक्षामध्ये सन्मान्य राजसाहेब जो आदेश देतात ना तो आम्ही महाराष्ट्र सैनिक पालन करत असतो.
जी जी.
परंतु दुसऱ्या पक्षामध्ये सर्वोच्च नेतृत्वाने आदेश दिल्यानंतर उद्या सगळ्या प्रकारचे भोंगे गप्प बसणार आहेत का, हा पण विचार केला पाहिजे.
जी.
म्हणजे मी फक्त टीका करायची म्हणून करत नाहीये, नुसतं ते मुलाखतींमध्ये किंवा ह्याच्यामध्ये मी सांगून आलो, आम्ही एकत्र वगैरे सांगून चालणार नाही.
जी.
तशा इन्स्ट्रक्शन, तसे आदेश खालपर्यंत द्यायला लागतील.
जी.
आमच्याकडे आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, आमच्याकडे फक्त राजसाहेबांच्या आदेशाचं पालन चालतं, बाकी गोष्टी इतर नंतर.
जी.
तसं समोर नाही घडलं पाहिजे. आणि जे काय व्हायचं असेल, जो काय निर्णय घ्यायचा असेल तो फक्त राजसाहेबच घेतील आमच्याकडून.
उद्धव ठाकरेंचं जर तुम्ही भाषण ऐकलं असेल किंवा त्यांनी जे मुद्दे मांडले ते जर तुम्ही ऐकले असतील तर त्याच्यामध्ये त्यांनी काही अटी घातल्या आहेत आणि त्या अटींनुसार जर हे एकत्र येणं होत असेल तर मला ते मान्य असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हा
या सगळ्या अटींकडे आपण कसं बघताय?
हो, एकत्र यायच्या आधीच अटी आणि शर्ती असतील तर मला वाटतं मग <laughs> मला वाटतं तुम्ही यायचं आहे का नुसतं ते भाषणामध्ये मुद्दे मांडल्यासारखं करायचं आहे, कळलं का?
जी जी.
शेवटी अटी आणि शर्ती हा विषय नसतो, त्याच्यामध्ये समंजसपणा आणि महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घ्यायला लागतात, कळलं का?
जी.
अटी आणि शर्ती ते काही हे नाहीये, आलं का लक्षात? याच्यामध्ये जर महाराष्ट्राचं हित असेल, महाराष्ट्राच्या लोकांचं भलं काहीच होणार असेल आणि जर काही घडायचं असेल तर तो निर्णय आमच्याकडनं राजसाहेब ठाकरे घेतले.
जी.
त्या काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, मग आमच्याकडनंही काही प्रश्न येतील, आलं का लक्षात?
जी. जी.
आधी पहिल्यांदा थोडं घोडं पुढे जाऊ द्या, काही महिने जाऊ द्या, काय होतंय का आपण बघू, सर्वजण वाट बघू.
जी नक्कीच.
परंतु आमच्याकडनं जो काय निर्णय घ्यायचा आहे तो राजसाहेब ठाकरेच घेतील.
अविनाशजी, माझ्यासोबत आता पंकज दळवी आहेत जे आमचे प्रतिनिधी आहेत, त्यांना सुद्धा तुम्हाला काही महत्त्वाचे प्रश्न विचारायचे आहेत. पंकज.
हो, विचार.
अविनाशजी, 4-5 दिवसापूर्वी Eknath Shinde यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली, स्नेहभोजन केलं आणि त्याच्यानंतर कुठेतरी असुरक्षितेच्या भावनेतून उद्धव ठाकरेंनी हे विधान केलंय का की त्यांना खरंच युती?
हो हो. आता काय माहिती, त्यांच्याकडे खाली जो 9चा भोंगा आहे त्याला वाटलं आमरसपुरी आम्ही खायला दिली, आता हे वाढप्याचं काम करत होते का? ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या समोरनं पहिल्या थांबवल्या गेल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. जर काही घडायचं असेल तर पहिली गोष्ट नीट समजून घ्या, नाही तर कसं असतं, मी पुढे आल्याचं करतो आणि खालून तुम्ही पक्षाला धूत राहता असं चालणार नाही. जे काय व्हायचं असेल, जर काही घडणार असेल तर ते संपूर्ण वरपासून खालपर्यंत ते आदेश निघाले पाहिजेत. आमच्या पक्षाकडनं आमच्याकरता आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत, आम्हाला जो राजसाहेब ठाकरे आदेश देतात त्याचं आम्ही 100% पालन करतो. समोर तसं काय असेल तर तो त्यांचा विषय आहे.
नाही, पण अविनाशजी, यापूर्वी तुमचे सगळे नेते म्हणतात भाषणामध्ये की Raj ठाकरेंनी खूप प्रयत्न केले होते की उद्धव ठाकरे यांनी सोबत यावं, त्यांच्या केले होते, पण त्यावेळी उद्धव ठाकरेंकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही किंवा प्रतिसाद मिळाला नाही.
केले केले होते ना.
आता याचाच ह्या गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणार आहात की तुम्ही त्यांना प्रतिसाद देणार आहात?
प्रतिसाद मिळाला नाही फक्त असं नाही. आता तो निर्णय फक्त सन्मान्य राजसाहेब घेऊ शकतात, कारण मागे दोन वेळा हात पुढे गेल्यानंतर टाळी करता काय घडलंय संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय आणि त्याचं आमच्या पक्षाला किती नुकसान झालंय आम्ही स्वतः पाहिलं एक महाराष्ट्र सैनिक म्हणून. परंतु पुन्हा सांगतो, महाराष्ट्र हिताकरता कुठलाही निर्णय हा असं नाही, कुठलाही निर्णय जो असेल तो जर महाराष्ट्राच्या हिताचा असेल तर 100% राजसाहेब जे सांगतील तेच आम्ही महाराष्ट्र सैनिक पालन करू.
पण दोघांना मध्ये एकत्र येण्यामागे अडचणी काय आहेत? त्या काही कौटुंबिक अडचणी आहेत, त्या राजकीय अडचणी आहेत,
आम्हाला अडचण काय असायची? आम्हाला आमच्याकरता राज आदेश हा शेवटचा असतो. आम्हाला अडचण कधीच नसते. आमच्याकरता राजसाहेबांनी सांगितलं ही पूर्व की ही पूर्व, त्याच्यावरती विचार होत नाही, तो राज आदेश असतो. विषय मी समोरच्यांचा सांगतोय की मागच्याला सगळं होऊन सुद्धा, म्हणून म्हटलं जुनी दुखणी उगाळण्यात अर्थ नाही. जर काही असेल तर आदेश दोन्ही बाजूने निघाले पाहिजे.
नाही, पण अडचण कोणाची वाटते अविनाशजी?
आमच्याकडनं
अडचण कोणाची वाटते? त्याच्यामध्ये तुम्ही नेते वगैरे उल्लेख केलात, अडचण कोणाची वाटते?
नाही नाही नाही, अडचणीचा संबंध येत नाही.
भाऊ एकत्र न येण्यासाठी अडचण कोणाची वाटते?
प्रत्येक पक्षाने आपल्या लोकांचा अभ्यास केला पाहिजे. आमच्याकरता अतिशय सोपं असतं, आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक आहोत. आमच्याकरता सन्मान्य राजसाहेब ठाकरे सांगतील तोच आदेश हा शेवटचा आणि अंतिम असतो आणि त्यावरती आम्हाला 100% झोकून देऊन काम करायला लागतं. मग मला काय वाटतं, तुला काय वाटतं याच्यावरती चर्चा होत नाही. Hello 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 hello.
निश्चितपणानं अविनाशजी, खूप महत्त्वाचा निर्णय होतोय किंवा महत्त्वाची घटना घडतीये आणि त्यासाठी मध्ये जे नेते आहेत ज्यांची सातत्यानं आपल्याला स्टेटमेंट्स ऐकायला येत आहेत किंवा अनेक नेते या सगळ्यावरती बोलण्याचा प्रयत्न करतायत, संजय राऊतांचं सुद्धा स्टेटमेंट आलं, त्यांनी देखील याच्यामध्ये सकारात्मकता दाखवली आहे. मात्र आता या सगळ्यामध्ये हे घडणार केव्हा आहे, महापालिका निवडणुका समोर आहेत, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, त्याच्यामध्ये जर काही घडायचंच असेल किंवा जर काही घडवायचं असेल ते केव्हा करायचं, काय करायचं आणि कुठे करायचं हे आमच्या पक्षाकडून फक्त राजसाहेब ठाकरेच ठरवतील.
जी
मी कुठल्याही प्रकारचं भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
जी आत्ता चर्चा झाली किंवा या गोष्टीची जी सुरुवात झाली ती पुन्हा एकदा एका मुलाखतीच्या माध्यमातूनच झाली आहे, मनसेकडूनच झाली आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही.
हो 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 हो.
आता पुढचं जे पाऊल आहे ते मनसेच उचलेल का समोरून पाऊल येईल किंवा समोरून काहीतरी बोलणं होईल अशी वाट पाहिली जाईल, नेमकं काय घडेल?
नाही, आता मला वाटतं त्याच्यावरती मी कुठलंही भाष्य करणं, जसं मी आपणास सांगितलं, हे योग्य ठरणार नाही.
जी
जसं राजसाहेबांनी एका मुलाखतीत, हे काय मुलाखतीतनं कुठल्या युत्या किंवा आघाड्या होत नसतात.
बरोबर,
शेवटी कसं आहे, हा निर्णय फक्त दोन पक्षप्रमुखांचा नाहीये, तर त्याच्यामध्ये भावनिक आणि कौटुंबिक नातं सुद्धा आहे.
जी
त्यामुळे तो निर्णय ते दोघे जण उत्तमरित्या घेऊ शकतात.
जी
आमच्याकडून फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरे यावरती योग्य ते भाष्य करतील.
जी जी नक्कीच. धन्यवाद अविनाशजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
अविनाश अभ्यंकर आपल्यासोबत होते आणि आता आपल्यासोबत भाजप नेते राम कदम आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतोय. राम कदम सर, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
होय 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 होय.
जी, खूप महत्त्वाची घटना आहे आणि ती आता घडायला लागली आहे म्हणा किंवा त्याचं कुठेतरी एक रणशिंग फुकल्याचं आपल्याला दिसतंय. भाजपा नेते आहात आपण, आपण या संपूर्ण घटनेकडे, या दोन्ही भावांनी एकत्र येण्याकडे कसं पाहताय?
एखाद ट्विटनी मुळामध्ये <clears throat> मनसेच्या नेत्यांनी जी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये महाराष्ट्राचं हित, मराठी माणसाचं हित असे शब्द वापरले आणि आधीच सगळ्याच बाजूनी Uddhav Thackeray ंना ज्या पद्धतीने त्यांच्या स्वभावामुळे लोक सोडून गेले आणि मतदारांनी देखील त्यांच्या बाबतीत पाठ फिरवली विधानसभेच्या निवडणुकीत, त्याच्यामुळे त्यांना नाईलाजास्तव राजकीय आवश्यकता म्हणून अशा प्रकारचं ट्विट त्यांना करावं लागलं.
जी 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 जी.
आता हे ट्विट त्यांनी मनापासून केलंय का? हे ट्विट करताना तशी त्यांची मानसिकता आहे का? तर मला व्यक्तिगत पातळीवर वाटतं दूर दूरपर्यंत त्यांची मानसिकता नाहीये.
जी
फक्त महाराष्ट्राचं हित आणि मराठी माणसाचं हित असे शब्दप्रयोग आल्यामुळे जर आपण त्याला समजा सकारात्मक उत्तर दिलं नाही तर आपली कोंडी होईल आणि ती योग्य कोंडी मनसेच्या नेत्यांनी केली तर त्याच्यामुळे अशा प्रकारचं ट्विट सन्माननीय उबाठाच्या नेत्यांना करावं लागतंय.
जी
हा भाग एक. आणि भाग दोन, जरी करता दोन्ही नेते एकत्र आले तर मूळ प्रश्न असा विचारतो येतो की आता नुकतीच मनसेने बऱ्यापैकी हिंदुत्वाची भूमिका घेतली आहे आणि Uddhav Thackeray ंनी ती हिंदुत्वाची भूमिका सोडली आहे.
जी जी
आता हिंदुत्वाची भूमिका त्यांनी सोडली आहे, त्यांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे ते नाचवत होते लोकसभेच्या, तर हे सगळं मनसेला पटणार आहे का?
हम्म हम्म जी
तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या आणि त्याचा सारासार विचार केला तर हे फक्त बोलाचीच भात, बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, म्हणजे फक्त हे ट्विट आणि बोलणं इथपर्यंतच राहणार आहे.
जी जी. राम कदमजी, आता समजा ही घटना घडली आणि ज्या पद्धतीनं आता या दोन्ही भावांनी एकत्र आल्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगतायत, खूप ठिकाणी अशा पद्धतीची चर्चा होते की या दोघांनी एकत्र आलं पाहिजे.
प्रॅक्टिकली
महायुतीला या दोघांच्या एकत्र येण्यामुळं धोका निर्माण होईल असं वाटतं?
मुळामध्ये आपण दोन्ही पक्षाची पूर्ण महाराष्ट्रातली वेगवेगळी ताकद आणि तिथलं बाकीचे सगळे पॅरामीटर्स आपण तपासले ते उद्धव ठाकरेंकडे आता लोकच उरले नाही, हे मान्य करावं लागेल.
जी जी
ती सगळी ताकद माननीय Eknath Shinde साहेबांकडे गेली आणि आता बऱ्यापैकी मुंबईमध्ये पण 51 पेक्षा अधिक ज्या नगरसेवकांचं विभागामध्ये नाव आहे असे 51 नगरसेवक आणि जे माजी नगरसेवक असे 92 लोक शिंदे साहेबांसोबत गेले.
जी जी
तर त्याच्यामुळे उबाठाकडे मुंबईमध्ये उबाठा जवळपास आपण समजू शकतो या सगळ्या आकड्यांवरून की मुंबईमध्ये उबाठाचा आता तो जोर राहिलेला नाही जो एकेकाळी होता.
जी
राहिला प्रश्न मतदारांचा. लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने खुलेआम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी महागद्दारी केली, ते देखील नाही आवडलं लोकांना.
जी
पाकिस्तानचे झेंडे यांचे निवडून आलेले खासदार जर स्वतः घेऊन नाचवणार असतील तर स्वर्गात बसलेल्या स्वर्गीय बाळासाहेबांना देखील त्यांच्या हृदयाला काय यातना झाल्या असतील.
जी
तर त्याच्यामुळे मतदारही गेला, नेतेही गेले, कार्यकर्तेही गेले आणि त्याच्यामुळे आता मनसे येऊन, कारण मनसेची 2009ची ताकद आणि नंतर तुलनेनं हळूहळू घसरत गेलेली ताकद, दोन्हीचाही अलीकडे आपण पाहिलेला आहे.
जी नक्कीच
पण दोन पक्ष एकत्र आले तर काय फरक पडेल? तर मला वाटत नाही की मुळात ते दोन पक्ष एकत्र येतील, त्याच्यामुळे जे एकत्र येणारच नाहीत त्याच्यावर काय फरक पडेल?
जी
जर तर आपण जेव्हा एकत्र येतील तेव्हा चर्चा करू.
नक्कीच. धन्यवाद रामजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी. भाजपा नेते राम कदम आपल्यासोबत होते आणि त्यांनी हे दोन्ही पक्ष एकत्र येणारच नाहीत अशा पद्धतीचं भाकीत केलेलं आहे. ही घटना घडूच नाही शकणार असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि जरी दोन्ही पक्ष एकत्र आले तरी त्याचा फार मोठा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणात होणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.